नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर सर्वात प्रथम तुमची माफी मागते, खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाहीत, तर त्यासाठी. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने लाल भोपळ्याच्या पानांची भाजी किंवा आपण घाऱ्याला जो भोपळा वापरतो तर त्या भोपळ्यांची पानं आहेत ही. तर ही भाजी तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता नवरात्र येत आहे, तर भाकरीसोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता, उपवासाला चालते किंवा इतर वेळेलाही खाऊ शकता. तर बघू शकता छान अशी कोवळी पाने घेतलेली आहेत व त्याच्या शिरा अशा काढून घ्यायच्या. तर अशाच पद्धतीने सर्व भाजी मी शिरा काढून घेणार आहे व अशा पद्धतीने कट करून घेणार आहे, बघू शकता. तर सर्व भाजी अशाच पद्धतीने कट करून घेऊयात. या ठिकाणी सर्व भाजी मी अशी कट करून घेतलेली आहे. याला स्वच्छ दोन ते तीन वेळा आपण धुवून घेणार आहोत. तर याची फोडणी करूयात. फोडणीसाठी जास्त असं सामान लागत नाही, घरामध्ये असणाऱ्या सामानामध्येच ही भाजी छान अशी टेस्टी लागते. तर तेल घेतलेलं आहे गरजेनुसार. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे छान भाजले की या ठिकाणी मी दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता किंवा ठेचून देखील टाकू शकता. मिरची भाजली की यामध्ये चिरून घेतलेली, धुवून घेतलेली भाजी घालणार आहोत आपण. तर बघू शकता या ठिकाणी स्वच्छ दोन ते तीन वेळा मी धुवून घेतलेली आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे तांदूळ टाकणार आहे. तांदूळ पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्ही उपवासाला खाणार असाल तर यामध्ये वरईचे तांदूळ देखील टाकू शकता, पण मी अशीच खायला करते आत्ता, त्यामुळे मी तांदूळ टाकलेले आहेत. आणि जाडसर असं शेंगदाण्याचं कूट देखील टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि चवीनुसार मीठ. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. बघू शकता गरजेनुसार पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. व याला शिजवून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर याला शिजवून घेऊयात. तर एक पाच ते सात मिनिटानंतर बघू शकता छान अशी मोकळी झालेली आहे भाजी. खूप छान लागते भाकरीसोबत, बघू शकता. आणि एकदम सोपी आहे. आता नवरात्र म्हटलं की नऊ दिवस उपवास, तेच तेच वरई आणि शाबू खाऊन काही जणांना पित्त होतं, तर तुम्ही भाजी आणि भाकरी नक्कीच ट्राय करू शकता. तर एकदम सोपी आणि टेस्टी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.